अ, नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या M P S C made सिम्पलच्या प्लॅटफॉर्मवर. आणि ज्याची सगळे आतुरतेने वाट बघत होते ती तारीख शेवटी आयोगाने दिली आहे. आणि फॉर्च्युनेटली गोष्ट लक्षात घ्या, तीस जून जर दिली असती तर पुढचे जे काही चार पाच दिवस मिळणार आहे ते मिळाले नसते. त्यामुळे एक चांगली गोष्ट आहे की अजून पाच सहा दिवस आपल्याला तयारीला मिळालेत आणि जुलै आली त्या अर्थानं एक चांगलीच गोष्ट झालेली आहे, राईट. पण डेट आल्यानंतर किंवा नोटिफिकेशन आल्यानंतर जे काय बरेचसे चर्चा चालू झालेली आहे, EWS असेल, obc असेल किंवा कोणाला E W S to S E B C करायचं असेल, या सगळ्या अनुषंगानं अं, येणाऱ्या जागावाढ विषयीची चर्चा असेल किंवा इन जनरल येणाऱ्या प्रिपरेशन, येणाऱ्या परीक्षेचं प्रिपरेशन किंवा नियोजन कसं करावं या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. बघा, पहिल्यांदा एक गोष्ट क्लिअर करून घ्या, इथं माझा वैयक्तिक काही स्वार्थ नाही कुठली एखादी गोष्ट करताना, कारण मला वाटतं मी जानेवारीमध्ये जेव्हा पोस्ट टाकली होती, जेव्हा पहिल्यांदा एसईबीसीच्या गोष्टी चालू झाल्या होत्या, बऱ्याच जणांनी obc साठी अप्लाय केलं होतं, तेव्हाच मी म्हटलं होतं की हा विषय नंतर पुढे येणार आहे. त्या, त्यामध्ये बऱ्याच लोकांना ही गोष्ट पटली नाही. म्हणजेच त्या लोकांनी काय केलं की अं, त्याच वेळेस की सर तुम्ही नवीनच मुद्दे उकरून काढता, तुम्हाला ह्याच गोष्टी करायच्या, अमुक करायचं, धमुक करायचं, बऱ्याचशा काही काही गोष्टी तिथे विद्यार्थ्यांनी बोलल्या. मला असं वाटतं की अं, काही गोष्टी प्रॅक्टिकली समजून घेतल्या पाहिजेत आणि नाही म्हटलं तरी याच्यामध्ये बरेचसे विद्यार्थी आहेत ज्यांना या गोष्टीचा फरक पडू शकतो किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये याच्यामध्ये अ, खूप मोठ्या अ, गोष्टी घडू शकतात. त्यामुळे ही बेसिक गोष्ट पहिले समजून घ्या की हे माझं वैयक्तिक कोणाचं काही नाही. जे काही विद्यार्थी सारखे मेसेज करत असतात, विद्यार्थी फोन करत असतात, त्या अनुषंगाने ही चर्चा आहे. ज्यांना पटत नाही त्यांनी सोडून द्या. मी काही तुम्हाला अ, बळजबरी करत नाही एखादी गोष्ट ऐका किंवा ही तुम्हाला पटवून सांगण्याचा प्रयत्न नाहीये, ज्या फॅक्ट आहेत ते समोर मांडण्याचा प्रयत्न करतो. पहिली गोष्ट बघा, आयोगानं जे काही नोटिफिकेशन काढलं त्याच्यामध्ये तीन पॉईंट तीन मध्ये आयोगानं पहिले कन्फ्युजन करून ठेवलं. आयोगानं काय म्हटलेलं आहे की थोडक्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना एसईबीसी चे पुरावे देता येणार नाहीत त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या आधीच्या कॅटेगरीमध्ये कन्सिडर करण्यात येईल. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्यांना जर EWS मधून आधी फॉर्म भरला होता आणि त्यानं जर आता SEBC चे पुरावे दिले नाही तर त्याला EWS मधून कन्सिडर करण्यात येईल. एखाद्या मुलानं जनरल मधून फॉर्म भरला होता, त्याला आता SEBC देता येत नाही तर त्याला जनरल मध्ये कन्सिडर करण्यात येईल. याचा अर्थ आयोगानं तिथे चॉईस दिली आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आज विद्यार्थ्यांनी जे काय आयोगाला कॉल्स केले किंवा जे काय मेल केले आणि मेलला आयोगानं उत्तर असे दिले की जर तुम्हाला EWS ठेवायचं असलं तर तुम्ही EWS ठेवू शकता. आता एक गोष्ट पहिले बेसिक समजून घ्या, जेव्हा EWS रिझर्वेशन आणलं होतं किंवा EWS जे आणलं त्याच्या पाठीमागचा मूळ उद्देश काय होता की अशा काही कॅटेगरीज आहेत ज्या कॅटेगरीजला कुठल्याही प्रकारचं रिझर्वेशन मिळत नाही, ना स्टेटमध्ये ना सेंटरमध्ये. त्या कॅटेगरीतल्या इकॉनॉमिकली बॅकवर्ड सेक्शनला म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना एक रिझर्वेशन मिळावं म्हणून EWS आणलं होतं. मग जेव्हा महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारनं मराठा कम्युनिटीला SEBC मधून आरक्षण देण्याचा निर्णय घेतला त्याच वेळेस हे क्लिअर झालं होतं की इथून पुढे मराठा कॅटेगरीला EWS मधून रिझर्वेशन घेता येणार नाही, कारण त्यांना ऑलरेडी स्टेटमध्ये रिझर्वेशन मिळालं. मग ही जर कंडिशन आहे तर आयोगानं असं करणं कितपत योग्य आहे किंवा आयोगानं याच्या पाठीमागं काय विचार केला हे क्लिअर करणं पहिले गरजेचं आहे. की तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याने SEBC नाही भरला तर त्याला EWS मधून कन्सिडर करता, ही गोष्ट तुम्ही क्लिअर करायला पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काय झाली की मागच्या काही दिवसांमध्ये विद्यार्थ्यांनी सांगितलं की बऱ्याच लोकांनी एक ॲफिडेव्हिट दिलं की आम्ही कुठल्याही कॅटेगरीचा फायदा घेणार नाही आणि त्यांनी EWS certificate काढलं जेव्हा SEBC कायदा आल्यानंतर. ही एक तर प्रशासनामधली बाब आहे. दुसरी गोष्ट जी सगळ्यात महत्वाची बऱ्याच लोकांची जी मिस झाली बघा, EWS मधून क्लेम करण्यासाठी विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून एक गोष्ट आहे की जेव्हा सुरुवातीला ऍड आली होती तेव्हा SEBC रिझर्वेशनचा कायदा महाराष्ट्रामध्ये नव्हता, तेव्हा बऱ्याच जणांकडे व्हॅलिड EWS चे सर्टिफिकेट्स होते. मग त्यामुळं त्या विद्यार्थ्यांनी EWS मधून अप्लाय केलं होतं. मग आता त्या विद्यार्थ्यांची अजिबात चुकी नाहीये. त्या विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला EWS मधूनच या परीक्षेला पर्टिक्युलर राज्यसेवेला अलाउड करावं, यावर पण क्लॅरिफिकेशन गरजेचं आहे. पुढे चालून असं व्हायला नको की गव्हर्नमेंटनं म्हणा की MPSC ला हात वर करायची सवय खूप आहे, कोर्टात गेल्यावर ते शंभर टक्के करते, नंतर MPSC असं म्हणायला नको की याच्याबद्दल आमच्याकडे काही क्लॅरिफिकेशन नव्हतं, जे गव्हर्नमेंट सांगेल ते आम्ही मान्य करू आणि मग नंतर जॉईनिंगच्या वेळेस काही अडचण येऊ नये, त्यावेळेस लिटिगेशन जाऊ नयेत. त्यामुळे आता आपल्याला बऱ्याचशा गोष्टी क्लिअर करणं गरजेचं आहे आणि त्या क्लिअर करण्यासाठी काल ज्या वेळेस नोटिफिकेशन आलं त्यानंतर पासून आपण पाठपुरावा करतोय. आपण म्हणजे मी पण वैयक्तिक त्याच्यामध्ये आहेत, त्याच्यामध्ये सुनील दादा आहेत, प्रमोद सर आहेत किंवा अजूनही बरेच लोक आहेत जे त्याच्यावर कंटिन्युअसली काम करत आहेत आणि ट्विटरच्या माध्यमातून तुम्ही दिवसभर बघितलेलं आहे. रोहित दादांनी ट्विट केलं, अभिमन्यू पवार साहेबांनी ट्विट केलं, अजून बऱ्याच लोकांनी ट्विट केले आणि ते मुद्दे हायलाइट करणं चालू आहे. एकच गोष्ट आहे की ही ऍड परत कोर्ट केसमध्ये अडकू नये, त्यामुळे आता सगळ्या गोष्टी क्लिअर करून घेतल्या पाहिजेत जेणेकरून पुढच्या वेळेस जॉईनिंगला काही प्रॉब्लेम येऊ नये. दोन तीन दिवस लेट झालं तरी चालेल, फॉर्म भरायची घाई करू नका, कुठल्याही कॅटेगरीचं रिझर्वेशन घेताना घाई करू नका, दोन तीन दिवस थांबा, अजून गव्हर्नमेंट कडून क्लॅरिफिकेशन येईल. आता MPSC ला जेव्हा याच्याबद्दल विचारणा केली तेव्हा MPSC असे म्हटली की EWS to OBC किंवा जनरल टू OBC किंवा एखाद्या विद्यार्थ्यांना आधी हा EWS to OBC हे सगळं आमच्या अखत्यारीत येत नाही, हे आम्ही करू शकत नाही, हे गव्हर्नमेंटचं डायरेक्टिव्ह होतं, ते शंभर टक्के खरं आहे. यासाठी गव्हर्नमेंटचं डायरेक्टिव्ह लागतं आणि तेच गव्हर्नमेंटचं डायरेक्टिव्ह जे आहे ते घेण्यासाठी आपण दिवसभर याचा पाठपुरावा करत आहोत. की मागच्या काही दिवसांमध्ये, काही महिन्यांमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना कुणबी OBC सर्टिफिकेट मिळालेलं आहे. अशा विद्यार्थ्यांना OBC मधून फॉर्म भरता यावा यासाठी आपले प्रयत्न चालू आहेत.
MPSCचं स्पष्ट म्हणणं आहे, गव्हर्नमेंटनं फक्त SEBCचा नवीन कायदा केला, त्यामुळे आम्ही फक्त SEBC साठी विंडो ओपन केलेली आहे, बाकी कशासाठी ओपन केलेली नाही. त्या ठिकाणी MPSC बरोबरच आहे. इथं काय माहितीये का की MPSC चूक आहे का तर नाही, गव्हर्नमेंट चूक आहे का तर गव्हर्नमेंटचा तसा काही घेणं देणं नाही. इथं विद्यार्थ्यांची चूक आहे का अजिबात नाही. पण प्रॉब्लेम असा झाला, हे कुणीतरी समोर येऊन सांगितलं पाहिजे, गव्हर्नमेंटला सांगितलं पाहिजे की असा असा प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे ह्या विद्यार्थ्यांनाही तुम्ही न्याय दिला पाहिजे. आणि त्यामुळे आपण हा पाठपुरावा करतो की जे विद्यार्थ्यांनी obc काढले किंवा ज्या विद्यार्थ्यांनी सुरुवातीला EWS मधून फॉर्म भरलाय त्यांची EWS मध्ये राहण्याची इच्छा आहे, त्या विद्यार्थ्यांचं काय करायचं याबद्दल गव्हर्नमेंटनं क्लॅरिफिकेशन केलं पाहिजे. त्यांना EWS ठेवा किंवा SEBC ठेवा हे असं मी सांगत नाहीये. त्या विद्यार्थ्यांची इच्छा आहे की आम्हाला EWS मध्ये राहू द्यावं, कारण हे ऍड आली तेव्हा EWS मधून आम्ही फॉर्म भरला होता, तेव्हा EWS सर्टिफिकेट व्हॅलिड होतं, तेव्हा SEBCचा काहीही संबंध नव्हता. आणि आता तुम्ही रेट्रोस्पेक्टिव्हली SEBC पाठीमागे लावू शकत नाही असं त्यांचं एक आर्ग्युमेंट आहे आणि मला वाटतं कुठेतरी ते पण व्हॅलिड आहे. याच्यावर गव्हर्नमेंटनं क्लॅरिफिकेशन देणं फार गरजेचं आहे. अजून बरेचसे मुद्दे यात समोर जे येतात, बऱ्याच लोकांना EWS कडून जनरल कडे जायचंय, त्यांच्यासाठी पण काही करता येईल का? बऱ्याच लोकांना जनरल मधून SEBC मध्ये जायचंय, ते तर MPSC नच ओपन करून दिलेलं आहे. बऱ्याच जणांना जनरल मधून obc मध्ये पण जायचंय, ही विंडो ओपन करायची आहे का? जनरल मधून EWS मध्ये बऱ्याच जणांना जायचंय, त्यांचं सर्टिफिकेट सुरुवातीला निघालं नव्हतं, आता निघालंय. मग या केसमध्ये सगळ्या अनुषंगानं एक काहीतरी परिपत्रक गव्हर्नमेंट किंवा जीएडी न काढून MPSC ला सांगणं आणि MPSC न या गोष्टी कन्सिडर करणं हे फार गरजेचं आहे. त्यासाठी मी म्हणतो दोन तीन दिवस थांबा, सगळ्या गोष्टी जरा क्लिअर होऊ द्या, क्लिअर झाल्यानंतर गोष्टी घ्या. आता MPSC मध्ये प्रॉब्लेम काय होतो, जो काय स्टाफ असतो तो बऱ्यापैकी वेळेला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचा असतो, त्यांना टेक्निकल गोष्टी माहिती नसतात, त्यांना ठरलेली उत्तरं ते देत असतात. त्यांच्या भरोशावर कितपत आपण पुढे जायचं हा आपल्याला विचार करणारी गोष्ट आपल्याला ती आहे आणि आपण ते विचार करून घेतलं पाहिजे. आता याच्यामध्ये अजून एक गोष्ट लक्षात घ्या, मराठा कॅटेगरीमध्ये जे काही विद्यार्थी आहेत त्यांना काय काय चॉईस आहेत बरं? त्यांना पहिली गोष्ट SEBC मधून फॉर्म भरता येऊ शकतो, त्यांना obc सर्टिफिकेट मिळालं तर obc मधून फॉर्म भरता येऊ शकतो, त्यांना EWS मध्ये जर करायचं असेल तर EWS करता येतं सेंट्रल गव्हर्नमेंटसाठी, कारण सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये ज्या विद्यार्थ्यांना कुणबी obc सर्टिफिकेट मिळालेलं नाहीये त्यांना SEBCचं सेंटरमध्ये रिझर्वेशन नाही, त्यामुळे युपीएससीचा फॉर्म भरताना Maratha candidate central EWS certificate काढून तो फॉर्म EWS मधून भरू शकतात. पण तोच फॉर्म येणारी कंबाईनची ऍड असेल किंवा इतर परीक्षेमध्ये स्टेट EWS मधून फॉर्म भरता येणार नाही, कारण ऑलरेडी SEBC थ्रू नवीन रिझर्वेशन मराठा कॅन्डिडेटला दिलेलं आहे. ही गोष्ट क्लिअर समजून घ्या. मराठा कॅन्डिडेटला तीन ऑप्शन्स ओपन आहेत. एक आहे तुम्हाला जनरल, तर सगळ्यांना जनरलच असतो.
तुम्हाला एसईबीसीचा ऑप्शन ओपन आहे. obc जर तुमचे दाखले मिळाले कुणबीचे तर ओबीसीचा एक ऑप्शन आहे आणि सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये अप्लाय करत असाल तर तुम्हाला EWS सेंट्रल EWS एक ऑप्शन ओपन आहे. आता दुसरा महत्वाचा मुद्दा जो होता जागा वाढच्या संबंधित, बऱ्याच जणांनी मेसेज केले, काही लोक फक्त डीवायएसपी साठी प्रयत्न करतात. फॉर्च्युनेटली काही गोष्टी अशा कळतायत की डीवायएसपीच्या जागा येऊ शकतात, डीसीच्या जागा ऍड होऊ शकतात, नायब तहसीलदारच्या भरपूर जागा आहेत. मात्र ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे जर प्रयत्न केले तर त्या ऍड मध्ये येतील, अदरवाईज येणार नाहीत. प्रत्येकानं हा जर विचार केला की मी फक्त अभ्यास करतो आणि जागा तर अशाही वाढणार आहेत किंवा दुसरे वाढवतील या भरोश्यावर जर सगळे बसले तर त्या वाढणार नाहीत. प्रत्येकाला आपापल्या लेवल ऍटलिस्ट ट्विट करणे, रिट्वीट करणे, जेव्हा गरज पडेल तेव्हा निवेदन देणे. ठीक आहे, काही वेळा परीक्षा जवळ आल्यानंतर ह्या गोष्टी आपण करणार नाहीत, पण प्रिलिम्स झाल्यानंतर ते रिझल्ट पर्यंत हा पण एक पिरियड आहे ज्याच्यामध्ये सगळ्यांनी मंत्रालयात जाऊन किंवा वेगळ्या ठिकाणी जाऊन वेगळ्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे. आणि हा जर पाठपुरावा झाला तर मी गॅरंटीनं सांगतो ही ऐतिहासिक ऍड होईल. ऐतिहासिक याचा अर्थ असतो आतापर्यंत इतिहासात एवढी सहाशे तेवीस ची पेक्षा मोठी झालेली नाही, ती होऊ शकते ही दोन हजार चोवीस ची ऍड. त्यानंतर आता जी गोष्ट आहे सगळ्यात महत्वाची पास होण्यासाठीची, ती आहे नियोजन, की पुढे येणाऱ्या परीक्षेचं नियोजन कसं करायचं, त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी टार्गेट करायच्या, अभ्यास कसा करायचा. सगळ्यात पहिली गोष्ट एक लक्षात घ्या, आता हे कन्सिडर करा की परीक्षा सहा जुलैला नाही, परीक्षा तीस जूनला आहे, असं डोळ्यासमोर ठेवून नियोजन करा. चार पाच दिवस बफर मध्ये राहू द्या, सांगता येत नाही एखाद्या वेळेस कधी हिट स्ट्रोक झाला, आजारी पडलं, डोकं दुखलं, कुणाला ताप आला, काही सर्दी खोकला झाला, चार पाच दिवस गेले, त्यामुळे ते चार पाच दिवस रिझर्व्ह ठेवा आणि तीस जून डोळ्यासमोर ठेवून आपण नियोजन करूया. साधारणतः हे नियोजन करत असताना मला असं वाटतं दोन टप्प्यामध्ये नियोजन केलं पाहिजे. आता बरेच लोक मागे कंटिन्युअसली अभ्यास करत होते आणि तुम्ही अभ्यास करत राहा म्हणून मी सारखं सांगत होतो की परीक्षा ही तीस जूनला MPSC खूप आग्रही आहे आणि MPSC न तीस जूनच ठरवली होती, पण पुण्यामध्ये पालखी असल्यामुळं इथल्या आरडीसी न त्यांना परमिशन दिली नाही, त्यामुळे ती एकोणतीस तीस कॅन्सल झाली आणि पुढची तारीख सहा जुलै आली. ही गोष्ट काळजीपूर्वक लक्षात घ्या. त्यामुळे मी जे सांगत होतो त्या खऱ्या गोष्टी होत्या, तुम्हाला अभ्यासावर आणण्यासाठीच्या गोष्टी होत्या, त्याच्या पाठीमागे दुसरा काही उद्देश नव्हता. आणि ज्या पद्धतीनं आपल्याला एक थोडंसं चुणूक लागली होती की परीक्षा जुलैमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये म्हणा किंवा सहा जुलैला होऊ शकते, त्या पद्धतीने आलेली आहे. याचा मेंबर वाढवण्यासाठीचा बिलकुल काही संबंध नाहीये किंवा बाकीच्या गोष्टींचाही काही संबंध नाहीये. ही गोष्ट पहिले क्लिअर करून घ्या. तुमचा अभ्यास व्हावा, तुम्ही रेग्युलरली ट्रॅकवर राहावं. बरेच लोक मला म्हणत होते मेन्स करू का, मेन्सची बॅच लावू का किंवा बाकीच्या गोष्टी, आणि मार्केटमध्ये बऱ्याचशा मेन्सच्या बॅच आल्या होत्या, त्यामुळे विद्यार्थी कुठेतरी भरकटू नये म्हणून आपण ते सारखं सारखं चॅनलवर बंबार्डिंग चालू होतं की जूनमध्येच परीक्षा होईल, जूनला कन्सिडर करून अभ्यासाचं नियोजन करा. आणि ज्या विद्यार्थ्यांनी नियोजन केलं ना त्यांना शंभर टक्के फायदा होणार आहे. तर ते तीस जूनचं नियोजन कंटिन्यू करायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये दोन टप्प्यामध्ये, पहिला जो टप्पा आहे एक पंधरा दिवसाचा आणि पुढचा तीस दिवसाचा, असं पंचेचाळीस दिवसाचा आपण एक प्लॅनिंग करूया. तर पहिला जो पंधरा दिवसाचा टप्पा आहे ना त्याच्यामध्ये जे असे टॉपिक्स ज्याच्यावर हमखास प्रश्न येतात. जसं पॉलिटिक्सचा एक टॉपिक घेतला आपण, पार्लमेंट, फंक्शनिंग पार्लमेंटची, की बाबा जसं झिरो आवर काय असतो, त्याच्यामध्ये काय गोष्टी होतात, प्रोटेम स्पीकर काय असतो, स्पीकरचे कामं काय असतात, किंवा राज्यसभेमध्ये बिल कसं मांडलं जातं, लोकसभेमध्ये बिल कसं मांडलं जातं, शेवटी जॉईंट सिटिंग कशासाठी होते, ही जी फंक्शनिंग आहे जनरल, याच्यावर एखादा दुसरा प्रश्न कायम आपल्याला बघायला मिळतो. आपण जर विज्ञानचा विचार केला तर सेल चॅप्टर जो आहे त्याच्यावर एखादा प्रश्न, प्लांट ॲनिमल क्लासिफिकेशनवर एखादा प्रश्न, हेल्थ हायजीनवर एखादा प्रश्न, एंडोक्राईन हार्मोन्स त्याच्यावर एखादा प्रश्न, असे जे हॉट टॉपिक्स आहेत. फिजी जिओग्राफीचा विचार केला, सेटलमेंटवर एखादा आपल्याला प्रश्न बघायला मिळतो, नंतर बेसिक क्लायमेटवर एखादा प्रश्न आपल्याला बघायला मिळतो, नॅचरल रिसोर्सेसवर एखादा प्रश्न आपल्याला बघायला मिळतो. तर असे जे काही एरियाज आहेत प्रत्येक विषयाचे ज्याच्यावर कायम प्रश्न येतात, असे इम्पॉर्टंट थीम्स किंवा जे एरियाज आहेत त्या एरियाजवर खूप चांगल्या पद्धतीनं काम करणं गरजेचं आहे. ते वारंवार मी काय सांगतो, आपण जी थीम बेस्ड बॅच आणली ती पण यासाठी काय आणली होती की घाईघाईमध्ये काय होतं, सगळं संपवण्याच्या नादामध्ये आपण महत्वाच्या टॉपिक्सवर फोकस करत नाही आणि त्यालाही तेवढाच वेळ देतो किंवा त्यालाही जनरलाइज करून बाकीच्या टॉपिक सारखंच तयारी करतो आणि मग त्याच्यावर एखाद्या वेळेस खोलवर जर प्रश्न आला, थोडा अवघड प्रश्न आला तर मात्र आपल्याला तिथं थोडीशी डिफिकल्टी बघायला मिळते. त्यामुळं पहिल्या फेजमध्ये आपल्याला इंटेन्स किंवा ज्याला आपण म्हणतो थीम बेस्ड एरियाजवर काम करायचं आहे. याच्यामध्ये फक्त एक गोष्ट लक्षात, तुम्हाला असं वाटेल की माझा बराचसा सिलेबस राहिलाय, तर ते आधी कन्सिडर करून ठेवलं तर ते काही प्रॉब्लेम होणार नाही. त्यानंतर पुढची फेज जी तीस दिवसाची आहे, तर त्या तीस दिवसामध्ये मग ओव्हरऑल सगळ्या सब्जेक्टचे महत्व महत्वाचे जेवढे टॉपिक तुम्ही ठरवले होते त्याला एकदा गो थ्रू करा. सायकोलॉजिकली तुम्हाला एक तो फील गुड येईल की चला माझं सगळे टॉपिक सगळ्या विषयांचे जे ठरवले होते त्याची माझी तयारी झालेली आहे. त्यानंतर एक महत्वाचा विषय येतो, करंट अफेअर्स कधीपर्यंत करायचं. तर अठ्ठावीस एप्रिलला परीक्षा होणार होती, याचा अर्थ कदाचित असा असू शकतो की तेव्हा पेपर सेट झालेले असतील, त्यामुळे आपण एप्रिल पर्यंत करंट करायला काही हरकत नाही. एप्रिल दोन हजार तेवीस ते एप्रिल दोन हजार चोवीस मिनिमम, आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी दीड वर्षाचं करंट केलं तर बेटरच आहे. आणि याच्यामध्ये अजून एक गोष्ट फक्त थोडीशी मला असं वाटते की वन लाईनरकडे आपला खूप जास्त कल असतो करंट अफेअर्समध्ये. कदाचित जर आयोगानं थोडासा पॅटर्न चेंज केला, तीन चार प्रश्न, चार पाच प्रश्न स्टेटमेंट बेस्ड अनालिटिकल करंट अफेअर्सवर टाकले तर ते आपल्याला टॅकल करता आले पाहिजे. या अनुषंगानं करंट अफेअर्सची तयारी करा. करंट अफेअर्समध्ये मार्केटमध्ये जे काही दोन मेन सोर्सेस आहेत, एक इयरबुक आणि एक मंथली, हे दोन्ही पण चांगले आहेत. त्याच्यासोबत अजून मला वाटतं कुठेतरी जी के टुडे जे आहे तर त्याचेही प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. आणि आपली जी प्रॅक्टिस टू परसिस्ट नावाची जी सिरीज आपण फ्रीमध्ये चालू केलेली आहे चॅनलला, तर त्या सिरीज मधले पण प्रश्न खूप चांगले आहेत, क्वालिटी प्रश्न आहेत, ते पण रेग्युलरली सोडवत जा. ज्यांनी सोडवले नाहीत त्यांनी मागे रोजचे प्रश्न मागे जाऊन तुम्ही सोडवू शकता. त्यानंतर अजून एक मुद्दा नेहमी वर येतो तो म्हणजे सीसॅटचा. सीसॅटचं करायचं काय, मी मागच्या वर्षी पण सांगितलं, परत एकदा सांगतो की एवढा तर mpsc मध्ये अवघड पेपर सीसॅटचा येणारच नाही की तुम्हाला सहासष्ट मार्क पडणार नाहीत.
त्याचं एक सिंपल साधं कारण सांगतो. डिसिजन मेकिंगचे जे बारा पॉईंट पाच मार्क आहेत त्याच्यामध्ये कमीत कमी दहा मार्क सहज पडतात. ज्यांना पडत नाहीत त्यांनी आपला दहाच मिनिटाचा डिसिजन मेकिंगचा एक व्हिडिओ आपल्या युट्यूबच्या चॅनलवर mpsc made simple तो व्हिडिओ ब्रेकमध्ये बघा. जीएसचा पेपर झाल्यानंतर कमीत कमी दहा मार्क तुम्हाला पडतील. मागच्या वेळेस खूप जणांना आउट ऑफ मार्क पडले डिसिजन मेकिंग मध्ये. ते जर दहा मार्क आपण ऍड केले तर मला वाटतं छप्पन मार्क कितीही अवघड पेपर आला तरी त्यात आपल्याला मिळतात. त्यामुळे सीसॅटची भीती मनामध्ये ठेवू नका. फार तर फार ज्यांना थोडंसं असं वाटतं की मागच्या वेळेस मात्र दोन मुली आणि एक मुलाला थोडासा गोंधळ झाला होता किंवा त्यांचं सीसॅट राहिलं होतं, त्याचं कारण आहे की पेपरच्या दोन तासामध्ये तुमचा सिरियसनेस नसतो. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की थोडंसं एक रफ प्लॅनिंग करा. पाहिजे तर दोन तीन पेपर, टेस्ट पेपर आयोगाचे मागचे सोडवले तर उत्तम, किंवा मार्केटमधल्या टेस्ट मधले दोन तीन जरी सोडवले तरी तुम्हाला अंदाज येईल की मला सीसॅटचं काय करायची गरज आहे किंवा काय करायची गरज नाहीये. त्याच्यानुसार तुम्ही ते डिसिजन घेऊ शकता. याच्यानंतर ओव्हरऑल अजून प्रिपरेशन करत असताना काय गोष्टी ज्या मला कायम वाटतात त्या आहेत की इथून पुढे तुम्ही जे काय करणार आहात, जो काय अभ्यास करणार आहात तो नीट समजून घ्या. फक्त पाट्या टाक टाकायचं काम करू नका किंवा नुसतं वाचतोय म्हणून वाचू नका. एखादा टॉपिक तुम्ही जर प्रिपेअर केला त्याच्यावर आलेला प्रश्न तुमचा बरोबर आला पाहिजे किंवा बरोबर जर आला तर तुम्ही शंभर टक्के पास होता. पण एखादा टॉपिक आहे जो तुम्ही तयारी केली त्यातला प्रश्न तुमचा चुकला की तुमचे पास होण्याचे चान्सेस कमी व्हायला लागतात. प्रिलिम्स पास होणं काहीच मोठी गोष्ट नाही. आणि जेव्हा ऍड मोठी असते, या केसमध्ये सहाशे सातशे हजार जागा ज्या काय झाल्या, समजा दहा हजार बारा हजार पंधरा हजार विद्यार्थी मेन्सला घेतले, त्याच्यामध्ये बसणं काहीच मोठी गोष्ट नाही, रॉकेट सायन्स नाहीये. तुम्हाला मी सांगतो, बरेच लोक जे फेल होत नाहीत त्यांनाच ती मोठी गोष्ट वाटत असते. जे कन्सिस्टंटली मेन्स जातात त्यांना विचारा तुम्ही, काही मोठी गोष्ट नाही. हा, तेवीस सारखी ऍड जर आली तर त्याच्यामध्ये पास होणं थोडंसं अवघड होतं, कारण पाच सहा हजार विद्यार्थी घेतलेले असतात, तिथे मिस्टेक्स किंवा एरर्सला स्कोप फार कमी असतो. पण प्रिलिम्स ही काही खूप अवघड परीक्षा नाहीये. प्रिलिमचे प्रश्न हे जनरलिस्टिक प्रश्न असतात. ओव्हरऑल बेसिक अंडरस्टँडिंग जर तुमचं असेल जिओग्राफीच्या बाबतीमध्ये ते आपल्याला एक विशेष करून बघायला मिळतं. तेवीसच्या जिओग्राफीच्या पेपरच्या अनुषंगानं तुम्ही तयारी केली पाहिजे. आधीचे पीवायक्यू निश्चित करा, पण फक्त त्याच्या भरोश्यावर बसू नका, कारण बऱ्यापैकी प्रमाणामध्ये कुठेतरी युपीएससी कडं किंवा युपीएससीच्या पद्धतीचे प्रश्न विचारण्याचा जो ट्रेंड mpsc मध्ये चालू झालाय, त्यामुळे मागच्या वेळेस बऱ्याच कोर mpsc करणाऱ्यांच्या किंवा जे पाट्या टाकायचं किंवा फॅक्च्युअल पाठांतर करायचं अभ्यास पाठांतराच्या माध्यमातून करत होते, त्यांचं कुठेतरी नुकसान झालेलं आपल्याला बघायला मिळतं. जीसी लिओंग एक चांगला सोर्स आहे, एनसीईआरटी एक चांगला सोर्स आहे, किंवा अजून तुम्हाला क्वालिटी कंटेंट आपल्या बॅचच्या जे जिओग्राफीचे लेक्चर होतील त्याच्यामध्ये पण बघायला मिळेल, किंवा इन जनरल दुसरीकडे युपीएससीचे सोर्सेस जर तुम्ही बघितले तर त्यामध्ये पण तुम्हाला ते क्वालिटी कंटेंट बघायला मिळेल. तर त्याचा अभ्यास त्या अनुषंगानं करा. मेन्स ही स्पेसिफिक असते, प्रिलिम जनरलिस्टिक असते. Overall understanding, basic conceptual clarity जर असेल, आणि सगळ्यात महत्वाचं जर तुम्ही त्या दोन तासामध्ये प्रत्येक प्रश्न अलर्ट राहून, अटेंटिव्ह राहून, शंभर टक्के कॉन्सन्ट्रेशन शंभर प्रश्न जर सोडवले तर तुम्ही फेल होत नाही. प्रॉब्लेम येतो काही प्रश्न झाल्यानंतर लॅप्स ऑफ कॉन्सन्ट्रेशन, तुमचं कुठेतरी चलबिचल होते, एखादा सेक्शन अवघड येतो आणि मग तिथे जर तुमचा गोंधळ झाला तर निश्चित एक दोन प्रश्न चुकीचे, सोपे प्रश्न चुकले की मग कुठेतरी ते आपल्याला पहिली की दुसरी कीची वाट बघायची गरज पडते. आणि यावर्षी प्लीज असं माझं आता बिलकुल ऐक मी ऐकून घेणार नाही की सर एवढ्या मार्कात होईल का, हा स्कोर सेफ आहे का, कट ऑफ किती लागेल. यावर्षी तर आपण कट ऑफच सांगणार नाहीये डायरेक्टली, कारण त्या भानगडीमध्ये कित्येक लोकांचे मेन्सचे प्रिपरेशन उद्ध्वस्त झालेत किंवा आयुष्य उद्ध्वस्त झालेत, त्यामुळे त्या भानगडीत आता पडायचं अजिबात नाही. याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काही डाऊट असतील, काही गोष्टी असतील तर आपण त्या वेळोवेळी वेगळ्या माध्यमातून क्लिअर करण्याचा प्रयत्न करू. आपले बरेचसे फ्री इनिशिएटिव्ह चालू आहेत, त्यामधला प्रॅक्टिस टू परसिस्ट एक आहे, फ्री मेंटरिंगचा एक आपला इनिशिएटिव्ह आहे, त्याच्यामध्ये तुम्ही फोन करून माझ्याशी चर्चा करू शकता. आपल्या चॅनलच्या माध्यमातून M P S C made simple जे टेलिग्रामवर आहे त्याच्यावर आपण बरेचसे अपडेट देत असतो. बऱ्याच लोकांनी ते जॉईन केलेलं नाही तर त्यांनी ते जॉईन करा आणि तुम्हाला काही डाऊट असेल तर कनेक्ट करा. Thank you very much.